पंजाब डख यांचा शेतकऱ्यांसाठी तातडीचा मेसेज. या तारखेपर्यंत महाराष्ट्रात राहणार अवकाळी पावसाचा धुमाकूळ. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या रोज नवीन अपडेटमध्ये. तर गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात जर आपण बघितले तर विविध जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस, गारपीट तसेच वादळी वाऱ्यांनी धुमाकूळ घातला असून काढणीला आलेले रब्बी हंगामातील पिके तसेच फळबागा यांचे अतोनात नुकसान झाले. हवामान खात्याच्या माध्यमातून अजूनही काही दिवस महाराष्ट्राला अवकाळीचा धोका असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यामध्येच आता शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर विश्वास असलेले हवामानतज्ज्ञ पंजाबराव डख यांनी देखील शेतकऱ्यांसाठी एक तातडीचा मेसेज जारी केला असून शेतकऱ्यांना धडकी भरेल असाच हवामान अंदाज वर्तवला आहे. पंजाबरावांनी वर्तवलेला अवकाळी पावसाचा अंदाज बघा. अवकाळी पावसाच्या बाबतीत पंजाबरावांनी वर्तवलेला हवामान अंदाज बघितला तर त्यांनी असे म्हटले आहे की ज्या शेतकऱ्यांचे हळद किंवा कांदा पीक असेल अशा शेतकऱ्यांनी 12 तारखेपर्यंत म्हणजेच आज किंवा उद्यामध्ये काढणी करून पीक व्यवस्थितरित्या झाकून ठेवणे गरजेचे आहे. कारण की राज्यामध्ये 12 मेपासून ते 20 मेपर्यंत भाग बदलत चक्क पावसाळ्यासारखा पाऊस पडणार असल्याची त्यांनी म्हटले आहे. तसेच त्यांनी या पावसाबद्दल माहिती देताना म्हटले आहे की जो काही पाऊस येईल तो मान्सूनपूर्व पाऊस असणार आहे. मान्सूनच्या आगमनाबाबत पंजाबरावांचा अंदाज कसा आहे? तर यंदाच्या मान्सूनच्या आगमनाबाबत अंदाज वर्तवताना पंजाबरावांनी म्हटलं की 12 मे रोजी अंदमान निकोबार बेटावर मान्सूनची एंट्री होणार असून यावर्षी जवळपास 8 ते 10 दिवस मान्सूनचे आगमन लवकर होत असल्याचे देखील त्यांनी म्हटले आहे. तसेच त्यांनी पुढे म्हटले की 19 मेपर्यंत मान्सून अंदमान निकोबार बेटावर स्थिर राहील आणि त्यानंतर मात्र 21 मे नंतर राज्यात मान्सून सक्रिय होण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. तसेच सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे उशीर न करता अगदी वेळेत मान्सूनची महाराष्ट्रामध्ये एंट्री होणार असे देखील त्यांनी म्हटले आहे. व इतकेच नाही तर दरवर्षी आपल्याला मान्सूनची ज्याप्रमाणे वाट बघावी लागते तशी वाट यावर्षी बघायची गरज भासणार नाही. म्हणजेच एकंदरीत पंजाबराव डख यांच्या अंदाजावरून आपल्याला दिसून येते की सध्या 12 तारखेपासून ते 19 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये भाग बदलत अवकाळी पावसाचा कहर पाहायला मिळेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी बऱ्याच बाबतीत सावधगिरी बाळगणे खूप गरजेचं आहे व पिकांची काळजी घेणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. तसेच मान्सूनच्या आगमनाबाबत त्यांनी वर्तवलेला अंदाज अतिशय समाधानकारक असून यामुळे शेतकऱ्यांमध्ये नक्कीच आनंदाचे वातावरण दिसून येईल, यात मात्र तिळभर शंका नाही. अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद.